नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी TCS पॅटर्ननुसार महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे TCS पॅटर्ननुसार प्रश्न घेत आहोत आणि पूर्णपणे या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती जी आहे तर त्याविषयी महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा Marathi Naukri YouTube चॅनलला, म्हणजे आपल्याला डेली असेच आपल्याला TCS आणि IBPSच्या प्रश्नपत्रिका पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या ही सर्वाधिक आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे. या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय, प्रश्न पहा. तर 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील असा कोणता जिल्हा आहे की त्या जिल्ह्याची लोकसंख्या ही सर्वात जास्त होती? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर ठाणे या जिल्ह्याची लोकसंख्या जी आहे ही 2011च्या जनगणनेनुसार सर्वात जास्त होती. कधी होती? जोपर्यंत ठाणे, लक्षात ठेवा, ठाणे आणि पालघर हे जे आहेत हे दोन जिल्हे एकत्र होते तोपर्यंत ठाण्याची लोकसंख्या ही सर्वात जास्त होती. या ठिकाणी आपण अहमदनगर नाव मुद्दाम घेतलेलं आहे कारण 2011च्या जनगणनेनुसार म्हटलं गेलं तर अहमदनगर हे नाव असणार आहे आणि अहमदनगर या जिल्ह्याचं नवीन नाव जे आहे तर ते अहिल्यानगर हे आहे. लक्षात ठेवायचे, ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या ही सर्वात जास्त होती. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, गळ्यातले तुटले ओटीत पडले या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मित्रांनो, असे प्रश्न आपल्याला TCS आणि IBPS दोन्ही पॅटर्नमध्ये भरपूर वेळा विचारण्यात आलेले आहेत, कारण TCS मध्ये सर्वात जास्त लक्षात ठेवा मराठी व्याकरण जे आहे त्यामध्ये म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर या ठिकाणी एक म्हण दिलेली आहे, गळ्यातले तुटले आणि ओटीत पडले, तर याचा अर्थ काय होतो? पर्याय क्रमांक 3, तर नुकसान होता होता टळणे, म्हणजेच काय तर गळ्यातलं तुटून पदरात पडणं. या ठिकाणी अर्थ दिलेले आहेत आपण पहा, गळ्यातून तुटले, ओटीत पडले, नुकसान होता होता टळले, जैसा देश वैसा बेस म्हणजे परिस्थितीप्रमाणे वर्तन बदलणे. या ठिकाणी आपलं उत्तर काय होणार आहे? पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, विश्वभारती विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? विश्वभारती विद्यापीठ याची स्थापना जी आहे ही कोणाद्वारे किंवा कोणी केलेली आहे? तर ही जी स्थापना आहे ही केलेली आहे रवींद्रनाथ टागोर यांनी. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे.
मित्रांनो, विश्व भारती विद्यापीठ जे आहे याची स्थापना ही 23 डिसेंबर 1921 रोजी करण्यात आली होती. आणि याचा जो उद्देश होता हे विद्यापीठ स्थापन करण्याचा, तर उद्देश काय होता, तर शिक्षणाची बीजे रोवण्यासाठी या विद्यापीठाची स्थापना करण्यात आली होती. आणि या विद्यापीठाचे कुलपती कोण असतात, तर भारताचे पंतप्रधान जे आहेत या विद्यापीठाचे कुलपती असतात. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. मित्रांनो, हे काही सर्व आपण 20 प्रश्न घेतलेले आहेत. त्या 20च्या 20 प्रश्न आपल्याला जी तलाठी भरती झाली 2023ला तर त्यातील हे प्रश्न आपण घेतलेले आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, परतीच्या मान्सूनचा परिणाम म्हणून कोणत्या राज्यात पाऊस पडतो? आतापर्यंत TCSने जवळपास 8 ते 12 वेळा हा प्रश्न आपल्याला विचारला आहे. वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारला आहे आणि तलाठी भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. तर या ठिकाणी आपलं उत्तर होणार आहे पहा पर्याय क्रमांक 1 तामिळनाडू या राज्यामध्ये. याच्या काही महत्त्वाच्या नोट्स आहेत, तर नोट्समध्ये पहा, मान्सूनची दुसरी शाखा बंगालच्या उपसागरावरून पूर्वोत्तर राज्य जे आहे बिहार या भागापर्यंत प्रवास करते आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हे वारे उलट दिशेने प्रवासाला सुरुवात करतात. यालाच ईशान्य मोसमी वारे असं म्हणतात. आणि परत येताना हे वारे सोबत बाष्प गोळा करून घेऊन येतात आणि तामिळनाडू किनारपट्टीवर येऊन ते पाऊस देऊन जातात. पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी उत्तर होईल तामिळनाडू. यानंतरचा प्रश्न आहे, संगणकांच्या डिस्प्लेचा सामान्य रिफ्रेश रेट. लक्षात ठेवा, रिफ्रेश रेट काय आहे, कशाचा विचारला आपल्याला, कम्प्युटरच्या सामान्य डिस्प्लेचा जो सामान्य रिफ्रेश रेट असतो म्हणजे साधारणतः तर तो किती असतो? आणि या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. तर पर्याय क्रमांक 4 तर 60 हर्ट्स. लक्षात ठेवा किती, 60 हर्ट्स एवढा कम्प्युटरच्या डिस्प्लेचा सामान्य रिफ्रेश रेट असतो. आणि जर आपल्याला मोबाईलवरती विचारलं तर सध्याचे जे काही नवीन मोबाईल आहेत त्यांचा जवळपास 120 हर्ट्स एवढा आलेला आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी महाराष्ट्र भाषेचे व्याकरण लिहिलेले आहे? महाराष्ट्र भाषेचे व्याकरण कोणी लिहिलेलं आहे आणि त्यांनाच मराठी भाषेचे पाणिनी म्हणून देखील ओळखलं जातं. तर लक्षात ठेवायचे दोन प्रश्न हे वेगवेगळे आहेत. पहिला प्रश्न मराठी भाषेचे व्याकरण कोणी लिहिलं आणि दुसरा प्रश्न मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखलं जातं. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी महाराष्ट्र भाषेचं व्याकरण जे आहे ते लिहिलेलं आहे, म्हणून त्यांना मराठी भाषेचे पाणिनी देखील म्हटलं जातं. भिल्लांचे बंड या मोडल्याबद्दल राव बहादूर ही पदवी त्यांना देण्यात आली होती. त्यांचं मराठी साहित्यामध्ये पहा, मराठी भाषेचे व्याकरण, धर्मविवेचन, इंग्रजी व्याकरणाची पूर्वपीठिका हे त्यांनी लिहिलेलं आहे. आणि 1837 साली मावळ प्रांतामधील इंदोर संस्थानांच्या युवराजाचे शिक्षक म्हणून ते काम करत होते. लक्षात ठेवायचे, त्यांनी मराठी व्याकरण लिहिलं म्हणून त्यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हटलं जातं. या ठिकाणी उत्तर काय होणार आहे आपलं, पर्याय क्रमांक 3.
प्रश्न क्रमांक 7 आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्याची लोकसंख्या ही सर्वात जास्त होती? पहा काय विचारलं आपल्याला, जेवढे काही लोक जी जनगणना आहे, लोकसंख्या जनगणना, याच्यावर जेवढे काही प्रश्न असतील हे आपल्याला पूर्णपणे 2011च्या जनगणनेवरती विचारलेले आहेत. तर 2011ची जी जनगणना झाली तर त्यानुसार कोणतं असं राज्य आहे की त्याची लोकसंख्या ही सर्वात जास्त होती? या ठिकाणी उत्तर काय होणार आहे? पर्याय क्रमांक 2, तर उत्तर प्रदेश या राज्याची लोकसंख्या ही सर्वाधिक जास्त होती. आणि भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचे महत्त्वाचे असणारे 5 राज्य कोणते कोणते आहेत? पहिला क्रमांक आहे उत्तर प्रदेश, दुसरा क्रमांक आहे महाराष्ट्र, तिसरा क्रमांक आहे बिहार, चौथा क्रमांक आहे पश्चिम बंगाल आणि पाचवा क्रमांक आहे आंध्र प्रदेश. हे जे आहेत हे भारतातील सर्वात अधिक लोकसंख्येचे असणारे राज्य आहेत. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 8वा आहे, माहितीचा अधिकार कायदा 2005 हा डॅश पासून अंमलात आणण्यात आला. हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. माहितीचा अधिकार कायदा जो आहे 2005चा, यावरती प्रश्न आपल्याला हे नेहमी विचारलेले आहे. TCS जे काय करतं आपल्याला माहितीच्या अधिकारावर 100% प्रश्न विचारतं. तर हा जो कायदा आहे हा कधी अंमलात आला? तर 2005 या वर्षी अंमलात आला होता. पण या ठिकाणी आपल्याला एक्झॅक्ट डेट दिलेली आहे. तर हे उत्तर काय होणार आहे? 12 ऑक्टोबर 2005 या दिवशी माहितीचा अधिकार कायदा जो आहे तो लागू करण्यात आला होता. आणि राष्ट्रपतींची सही कधी झाली यावरची? 15 जून 2005 मध्ये. आणि याची जी व्याप्ती आहे म्हणजे कोठे कोठे लागू होतो, तर संपूर्ण भारतामध्ये तो लागू होतो. त्यामध्ये जम्मू काश्मीर राज्यासहित तो लागू होतो. यामध्ये कलम आहेत 31 कलम आहेत, प्रकरण आहेत तर 6 प्रकरणं आहेत आणि यामध्ये सूची आहेत त्या 2 आहेत. पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, यमुना नदी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी गंगा नदीला जाऊन मिळते? या ठिकाणी पहा, यमुना नदी आहे तर ती कोणत्या ठिकाणी गंगा नदीला जाऊन मिळते ते ठिकाण आपल्याला विचारलेलं आहे. आणि मित्रांनो हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये जशास तसा विचारला होता आणि हाच प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये सुद्धा जशास तसा विचारलेला आहे. तर यमुना नदी जी आहे ही गंगा नदीला कोणत्या ठिकाणी मिळते? तर ते ठिकाण आहे प्रयागराज, त्याला आपण फक्त प्रयाग देखील म्हणतो, ज्याला जुनं नाव होतं पहा अलाहाबाद, म्हणजेच पर्याय क्रमांक 4. तर लक्षात ठेवा, यमुना नदीचा उगम जो आहे तो यमुनोत्री या ठिकाणी होतो. हिमनदी आहे उत्तराखंड या ठिकाणी होतो. हिची जी लांबी आहे 1380 किलोमीटर एवढी आहे. आणि यमुना नदीच्या ज्या उपनद्या आहेत त्या हिंदन, टोन्स, चंबळ, सिंध आणि बेटवा. आणि यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? प्रयाग या ठिकाणी, त्यालाच आपण अलाहाबाद म्हणत होतो. या तर अलाहाबाद या ठिकाणी येऊन त्या गंगेला मिळतात. पर्याय 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने खालीलपैकी कोणत्या लढाईनंतर भारतीय राज्यांमध्ये रहिवासी नियुक्त केले होते? रहिवासी म्हणजे काय? या ठिकाणी रेसिडेन्सी नियुक्त केले होते. तर थोडासा प्रश्न समजावून घ्या. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने एक लढाई झाली तर त्या लढाईनंतर भारतीय राज्यांमध्ये रहिवासी नियुक्त करायला सुरुवात केली आणि ती जी लढाई होती तर ती लढाई बक्सारची लढाई होती. ऑप्शन क्रमांक 2. तर या ठिकाणी बक्सारची लढाई कधी झाली तर 1764 मध्ये झाली. लढाईची एक्झॅक्ट डेट जर विचारलं तर 22 ऑक्टोबर 1764 आणि ठिकाण जे होतं तर बक्सार होतं बिहार या राज्यामध्ये.
या युद्धामध्ये ब्रिटिशांनी अवध जो नवाब होता सुजा उद्दौला, मीर कासिम आणि मुघल बादशाह आलम या तिघांचा हा एकत्रित पराभव केला होता. पहा, बक्सारच्या लढाईमध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने. आणि या लढाईनंतर अलाहाबादचा तह जो आहे तो करण्यात आला आणि या तहानंतर दुहेरी शासन पद्धती सुरू झाली आणि भारतीय राज्यांमध्ये ब्रिटिश रेसिडेन्सी नियुक्त करण्यात येऊ लागली. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल, बक्सारची लढाई. प्रश्न क्रमांक 11 आहे, 1854 मध्ये लंडनमधील ईस्ट इंडिया कंपनीच्या कोर्ट ऑफ डायरेक्टर्सने भारतातील गव्हर्नर जनरल यांच्याकडे डॅश पाठवले. तर काय पाठवलं होतं? तर त्या ठिकाणी एक शैक्षणिक प्रेषण त्यांनी पाठवलेलं होतं. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यामध्ये महत्त्वाचे नोट्स पहा. तर 1854 मध्ये लंडनमधील ईस्ट इंडिया कंपनीच्या कोर्ट ऑफ डायरेक्टर्सने भारतातील गव्हर्नर जनरल यांच्याकडे एक शैक्षणिक प्रेषण पाठवलं होतं. याचं नेतृत्व सर चार्ल्स वूड हे करत होते. त्यांनी अखिल भारतीय स्तरावरती शिक्षणाच्या पुनर्रचनेची एक सर्वसमावेशक योजना देखील तयार केली होती आणि याच योजनेचा भाग म्हणून 1857 साली कोलकाता, मुंबई आणि मद्रास या ठिकाणी विद्यापीठाची स्थापना करण्यात आली होती. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य काय आहे? एखादी सुंदर काव्यात्मक कल्पना व्यंगचित्रातून व्यक्त करता येते का? तर या ठिकाणी आपल्याला काय विचारलंय की या वाक्याचा प्रकार कोणता आहे. मित्रांनो, शेवटच्या एका अक्षरावरून आपल्याला वाक्याचा प्रकार कळतो. तर वाक्याचा प्रकार काय असणार आहे? प्रश्नार्थी वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक 4 उत्तर होईल. तर पहा, वाक्यामधून प्राप्त होणाऱ्या आशयावरून किंवा त्याच्या अर्थानुसार वाक्याचे काही महत्त्वाचे प्रकार पडतात. त्यामध्ये विधानार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य. तर यामध्ये विधानार्थी वाक्य म्हणजे काय असतं की यामध्ये केवळ फक्त एक विधान म्हणजे स्टेटमेंट केलेलं असतं. उद्गारार्थी वाक्य म्हणजे काय, तर एखाद्याच्या भावनेचा उल्लेख ज्या वाक्यामध्ये केला असतो ते उद्गारार्थी वाक्य असतं. आणि तिसरा महत्त्वाचा प्रकार आहे तो आहे प्रश्नार्थी वाक्य. तर ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला असतो ते प्रश्नार्थी वाक्य असतं. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे म्हणजे प्रश्नार्थी हे वाक्य असणार आहे. आणि असे जे वाक्य असतात तर या वाक्यामध्ये क्वेश्चन मार्क म्हणजेच प्रश्नार्थक चिन्हाचा उपयोग केलेला असतो. आणि हे जे वाक्य आहे तर या वाक्यामध्ये आपल्याला प्रश्न विचारला आहे म्हणून हे वाक्य प्रश्नार्थी वाक्य होणार आहे. ऑप्शन क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, 1836 मध्ये स्थापन झालेल्या बंग भाषा प्रकाशिका सभेची खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचा संबंध नव्हता? काय विचारले आपल्याला? तर 1836 मध्ये एक स्थापन झालेली सभा होती, तिचं नाव आहे बंग भाषा प्रकाशिका. तर या सभेशी खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचा संबंध येत नव्हता? तर ते जे व्यक्तिमत्व आहे तर ते आहे आत्माराम पांडुरंग यांचा काहीही संबंध नव्हता बंग भाषा प्रकाशिक सभेशी. लक्षात ठेवा, बंग भाषा प्रकाशिका सभा जी आहे ही स्थापना 1836 मध्ये आहे. याचे संस्थापक कोण कोण आहेत? द्वारकानाथ टागोर आहेत, प्रसन्न कुमार ठाकूर आहेत आणि कालीनाथ चौधरी आहेत. आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेपूर्वी राजकीय स्वरूपाची स्थापन झालेली ही एक संस्था होती. आणि आत्माराम पांडुरंग यांचा हे जे सदस्य आहेत यांचा कोणताही संबंध या सभेशी येत नव्हता. पर्याय 2 आपलं उत्तर होणार आहे.
प्रश्न क्रमांक 14 आहे, राज्यघटनेच्या अनुच्छेद डॅशमध्ये असे म्हटले आहे की जात, वंश, लिंग, जन्मस्थान इत्यादी कारणांवरून कोणत्याही नागरिकांशी भेदभाव केला जाणार नाही. तर हे कोणत्या अनुच्छेदामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे? मित्रांनो, आपल्याला महत्त्वाचे जे काही अनुच्छेद आहेत जे परीक्षेला आपल्याला नेहमी विचारले जातात त्यांच्यावरती असे प्रश्न आपल्याला नेहमी नेहमी आलेले आहेत. तर या ठिकाणी आपलं उत्तर होणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर अनुच्छेद 15. लक्षात ठेवा. अनुच्छेद 12 काय आहे तर विविध व्याख्या दर्शवतं. अनुच्छेद 15 काय आहे? धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान यांच्या कारणांवरून भेदभाव करण्यासाठी सक्त मनाई आहे. अनुच्छेद 19 काय आहे तर भाषण स्वातंत्र्य आणि संबंधीच्या विवक्षित हक्कांचं संरक्षण अनुच्छेद 19 मध्ये आहे. आणि अनुच्छेद 22 काय आहे तर विवक्षित प्रकरणी अटक व स्थानबद्धता यांच्यापासून संरक्षण जे आहे हे अनुच्छेद 22 मध्ये आहे. आणि अनुच्छेद 15 लक्षात ठेवा परत एक वेळा, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यासाठी मनाई आहे. पर्याय 2 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न 15वा आहे, खालीलपैकी कोणत्या प्रजातीचा ऑलिव्ह रिडलेशी संबंध आहे? पहा, ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे किंवा कशाची प्रजात आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला 2023ला करंट अफेअर्सवरती सुद्धा होता आणि 2023ला लगेच हा प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आला होता. तर ऑलिव्ह रिडले हे जे आहे तर ही एक कासवांची प्रजात आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यामध्ये पहा, हे कासव जगातील सर्व समुद्री कासवांपैकी सर्वात लहान आणि विपुल प्रमाणामध्ये आढळणारं कासव आहे. याचं जे निवासस्थान आहे म्हणजे कोणत्या ठिकाणी ते आढळतं तर पॅसिफिक, अटलांटिक व हिंदी महासागराच्या उपदार पाण्यामध्ये ते आढळतं. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. वाक्प्रचार काय विचारलाय की धावा करणे. धावा करणे म्हणजे काय तर लक्षात ठेवायचे, काही काही विद्यार्थी धावा करणे म्हणजे रन काढणे असं उत्तर लिहितात. तर धावा काढणे म्हणजे काय तर मदतीसाठी विनवण्या करून बोलवणे, म्हणजे त्याला म्हटलं जातं धावा करणे. लक्षात ठेवा, धावा करणे, मदतीसाठी विनवण्या करून बोलावणे. शतक मारणे म्हणजे सामन्यामध्ये 100 धावा पूर्ण करणे. कावराबावरा होणे म्हणजे अस्वस्थ होऊन इकडे तिकडे पडणे. चर्चित चर्वण करणे म्हणजे काय तर एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा बोलणे. या ठिकाणी उत्तर काय असणार आहे आपलं पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 17 आहे, मार्च 2023 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने खालीलपैकी कोणाची नेमणूक ही तज्ज्ञ मंडळाद्वारे करण्याची संबंधित निर्णय घेतलेला होता किंवा निर्णय जो आहे तो दिला आहे. आणि या प्रश्नाचं आपलं उत्तर काय होणार आहे पहा, ऑप्शन क्रमांक 3 तर मुख्य निवडणूक आयुक्त हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. म्हणजे प्रश्न कसा होईल तर सर्वोच्च न्यायालयाने मुख्य निवडणूक आयुक्त यांची नेमणूक ही तज्ज्ञ कायदे मंडळाद्वारे करण्यासंदर्भात निर्णय घेतला होता. याची जी समिती आहे यामध्ये भारताचे पंतप्रधान, लोकसभा विरोधी पक्षनेते आणि भारताचे सरन्यायाधीश असतील. पर्याय 3 आपलं उत्तर होणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, पुढील लेखकाने कोणते पुस्तक लिहिलेले आहे? या ठिकाणी लेखक आहेत पहा रणजित देसाई. तर रणजित देसाईंनी लिहिलेलं खालीलपैकी कोणतं पुस्तक आहे? आणि मित्रांनो या ठिकाणी आपल्याला रणजित देसाई, विश्वास पाटील, वि स खांडेकर, अजून भरपूर असे काही महत्त्वाचे लेखक आहेत, त्यांच्यावरती प्रश्न विचारले होते. तर रणजित देसाई यांनी जे आहे हे स्वामी हे लिहिलेलं आहे. पर्याय 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा महत्त्वाचे लेखक आणि त्यांची पुस्तकं आपण पाहणार आहोत. रणजित देसाई स्वामी लिहिलेला आहे, विश्वास पाटील यांनी पानिपत लिहिलेलं आहे, वि स खांडेकर यांनी ययाती लिहिलेला आहे आणि विश्वास पाटील यांनी संभाजी लिहिलेला आहे आणि स्वामी जे आहे ते रणजित देसाई यांनी लिहिलेलं आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी रोख हा शब्द दिलेला आहे, तर रोख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? रोख म्हणजेच विरुद्धार्थी शब्द होईल त्याचा उधार. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यामध्ये महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द पहा, रोख, उधार, रंक, राव, रुची, अरुची, रगेल, निर्गवी हे जे आहे ते महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द आहेत. रोखचा विरुद्धार्थी शब्द होईल उधार. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 20 आहे, खालीलपैकी कोणत्या स्वातंत्र्य सैनिकाने, समाजसुधारकाने तरुणांना शिक्षित करण्यासाठी ऐक्यवर्धिनी सभेची स्थापना केलेली होती? या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ प्रश्न विचारलाय की ऐक्यवर्धिनी सभा जी आहे ही कोणी स्थापन केली आणि ही जी सभा स्थापन करण्याचं काम केलं आहे ऑप्शन क्रमांक देव वासुदेव बळवंत फडके यांनी ऐक्यवर्धिनी सभा जी आहे ती स्थापन केली होती. कधी स्थापन केली होती? 1873 साली. संस्थापक कोण होते? वासुदेव बळवंत फडके. आणि त्याचा उद्देश काय होता? तर समाजामध्ये समानता, ऐक्य, समन्वय निर्माण करण्याचा उद्देशाने ऐक्यवर्धिनी सभा जी आहे ती 1873 साली वासुदेव बळवंत फडके यांनी स्थापन केली होती. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होणार आहे. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला TCS पॅटर्नने तलाठी भरतीसाठी विचारले होते. असेच जर प्रश्न अजून आपल्याला पाहायचे असतील तर प्रत्येक व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिली आहे Marathi Naukri टेलिग्राम चॅनलवरती, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यालाही जाऊन जॉईन करा. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.